नमस्कार मी वैशाली विचारे कल्याण वरून आणि आज आपल्याकडे डॉक्टर रोशन खंडारे स्वतः आलेले आहे त्यांनी रिया अमृत ज्यूस घेतलेलं आणि त्यांना स्वतःला काय रिझल्ट आला ते त्यांच्याच तोंडून ऐकूया सर तुमचं नाव सांगा मी डॉक्टर रोशन खंडारे एम बी बी एस रिजो स्त्रीरोग तज्ज्ञ आहे आणि मी विदर्भ अकोला शेगाव इथन बिलॉंग करतो आहे आणि मी चार तीन ते चार महिन्यापूर्वी माझ्या मिसेजला मी हे अमृत ज्यूस आणि माझे भाऊ सासरे आहेत टीचर आहेत ते औरंगाबादला त्या दोघांना मी प्रिस्क्राईब केलं होतं प्रेग्नन्सीचे प्रॉब्लेम होते ट्यूब ब्लॉक होते दोघांचे पण माझ्या मिसेसचे पण आता प्रेग्नन्सी होऊन मला सिक्स मंथ आहे सेवन्थ मंथचा आता साडीचा प्रोग्राम होईल आणि सर्वांनी माझी एकच इच्छा आहे की रियांश अमृत ज्यूस यांनी सर्वांनी हे पेशंट वगैरे असं नाही पण शरीरासाठी एक फूड ज्यूस म्हणून सप्लिमेंट म्हणून हे सर्वांनी घ्यावं याच्यात कॅल्शियम आयर्न प्रोटीन सर्व आहे केसर विलायची